Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता 5वी नवोदय, 5वी SCHOLARSHIP, 8वी SCHOLARSHIP, 8वी NMMS, 3री 4थी MTS, BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शन करतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती मला द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हावं. दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 3री 4थी MTS, BTS, Manthan, Shreya, I am winner या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांची गणित या विषयाची तासिका आपण अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील भागामध्ये संख्यांचे अंकामध्ये लेखन हा घटक अभ्यासलेला आहे. त्या ठिकाणी आपण लक्ष दशलक्ष, कालच्या भागामध्ये आपण दशलक्ष आणि दशलक्षपर्यंतच्या संख्यांचं आपण अंकामध्ये लेखन केलेलं आहे. आजच्या भागामध्ये आपण कोटी, दस कोटी या संख्यांचं अंकामध्ये लेखन हे या ठिकाणी आपण अभ्यासूया. त्यातील पहिला प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. पहिला प्रश्न आहे, चला सर्व मुलं जॉईन झाले का? चला, बरेच विद्यार्थी नवीन आहेत. सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा. चला, आमच्या शाळेतील काही मुलं जॉईन झाले असतील तर हॅलो, हां, तवाच पाठवलं की मी बघते चालू झाले. पाठवलं तुला 12 तारीख आणली का? नेट चालू करते, नेट चालू कर. नेट चालू केलं नसेल मोबाईलचं, इंटरनेट चालू केलीस का? केल्याशिवाय कसं येईल ते? तर विद्यार्थी मित्रांनो, पहिला प्रश्न काय, 4,20,07,515 ही संख्या आपल्याला काय करायची आहे? ही संख्या आपल्याला अंकामध्ये लिहायची आहे. ही संख्या आपल्याला काय करायची आहे? अंकामध्ये लिहायची आहे. 4,20,07,515. तर पहा, बरेच काही विद्यार्थी मला विचारत आहेत, सर त्याचं चाट आम्हाला टाकता येत नाही, तर का आहे? आता तुम्हाला इकडे पहा, तुम्हाला आता हे सध्या असं दिसत आहे, बरोबर आहे का? मग या ठिकाणी खालच्या बाजूला इथं चॅट पब्लिसिटी आहे ना, असं आलेलं आहे, ह्याला क्लिक करायचं. ह्याला क्लिक केल्याच्या नंतर इथं खालच्या एकदम खालच्या बाजूला चॅट म्हणून येतं. मग इथं तुम्ही चॅटमध्ये तुमचे उत्तर टाकू शकता किंवा तुमचं नाव टाका. समजा मी नाव टाकलं एखाद्याचं, आता माझं जर नाव टाकलं मी तर इथं दिसतं आपल्याला ते चॅटमध्ये. आता हे धनराज परगे माझं नाव टाकलं, हे आलं का इथं धनराज परगे, हो काही चॅनलचं नाव हे. तसं अशा पद्धतीने तुम्ही तिथं तुमचे उत्तरं पाठवू शकता. तुमचे उत्तरं पाठवल्याच्या नंतर मला या ठिकाणी तुमचं नाव दिसतं आणि मग चॅट वाचता येतो. आलं. पहिला प्रश्न काय आहे? 4,20,07,515. आता सुरुवातीला तुम्हाला एकदा मी सांगतो हे कसं करायचं आणि त्याच्यानंतर पुढं पहा. हे एकक, दशक, शतक, हजार, लाख, त्याच्यानंतर हे कोटी आणि त्याच्यानंतर हे अब्ज. तर पहा काय करायचं विद्यार्थी मित्रांनो, हे एकक, एकक, दशक, शतकचे हे तीनचा एकच ग्रुप बनवायचा. त्याच्यानंतर हे हजाराचे हजार, त्याचं दोनचा एक ग्रुप होतो. त्याच्यानंतर हे लाखाचा दोनचा ग्रुप होतो. त्याच्यानंतर कोटीचा दोनचा ग्रुप होतो. अब्जचा दोनचा ग्रुप होतो. मग आपल्याला काय म्हणलेलं आहे? 4 कोटी. कोटी कुठं आहे? इथं आहे 4. दोन अंक लिहायचे तर काय करायचं? एकच अंक आहे इथं. एक अंकीला आपण कसं लिहितो? 0 4. हे 4 कोटी 20 लाख, लाखाच्या ह्याच्यामध्ये हे 20 लिहा. 7,000, आता 7 हजाराचे इथं 2 आहेत, हे तर काय करायचं? 0 7 लिहायचं. 500, 500 म्हणजे 5 शतक हे आणि हे 15. मग काय झाली ही संख्या? 4 20 0 7 515. 4,20,07,515 या संख्येचं लेखन अशा पद्धतीने होतं. 4 275 15, 4 275, चल 4 केंद्रे काय लिहिलं असते? 4,20,71,000 लिहिलास, तिथं आपलं 7,000 आहे. शेख 4 कोटी 20 लाख, 4 कोटी नाही 42,07,915 झालं तुझं ते. 4,20,07,515. शिंदे, संस्कृती शिंदे, झांबरे, शेख, गिड्डे, गिड्डे तू काय टाकलास ते उत्तर? 9 कोटी. कोटावडे, भुजबळ गुड मॉर्निंग. चला लक्ष द्या इकडं. धांडे 4,20,75,115 टाकला तू तर. चला व्यवस्थित करा, घाई करू नका, लक्ष द्या इकडं. आता दुसऱ्या प्रश्नाकडे जाऊ. लक्ष तुम्ही काय करू लागलात माहिती आहे का? त्या प्रश्नाकडे लक्ष न, सर काय शिकू लागलेत, कसं सांगू लागले त्याच्याकडे लक्ष न देता तुमचं लक्ष त्या चार्टकडे असते दुसरीकडेच. पहा इकडं या ठिकाणी आपल्याला काय म्हणले, 9,02,07,002, 9,02,07,002. तर काय होईल, हे एकक लक्षात ठेवायचं, हे एकक दशक शतकचे हे 3 एक ग्रुप झाला. त्याच्यानंतरचा हा ग्रुप असेल हजाराचा, हा कशाचा असेल हजाराचा. त्याच्यानंतरचा हा ग्रुप असेल लाखाचा आणि त्याच्यानंतरचा हा ग्रुप असेल कोटीचा. हा कशाचा असेल, कोटीचा असेल. किती कोटी म्हणले दादा, 9 कोटी. मग इथे कोटीच्या ग्रुपमध्ये लिहा, 2 लिहायचे, मग 0 9 लिहा, 9 कोटी. पहा इकडे लक्ष द्या, 2 लाख, लाख कुठं आहे, इथं आहे, हे 2 लाख 0 2, 2 अंक लिहायचे, इथं एकच आहे. जर 9 पेक्षा मोठा 10 11 असता तर इथं 2 अंक आले असते. मग 2,07,000, हजाराच्या ह्याच्यामध्ये लिहा 0 7 2. त्याच्या इथं शतक दिला नाही, दशक दिला नाही, म्हणजे काय होईल, हे 9 0 2 0 7 0 0 2, 9,02,07,002, 9,02,07,002 अशा पद्धतीनं लिहा. 90207002. अवगण, कोटावडे, स्वराली. चला तुम्ही अगोदरच उत्तर देऊन बसू लागलात का? दहीहंडे, धपाटे, झांबरे, आवले, केंद्रे, हत्तरगे, स्वराली पिंगळे, भताने, शिंदे, केतकी डाके. छान, व्हेरी गुड. आदित्य राठोड, रेखा, गोलू, प्रभास. चला घागरे अजित, भुजबळ, भुजबळ चुकले तुझा. सोनवणे, आगलावे, आत्मलिंग. 9 0 लिहायचं, त्यानं जी 0 लिहिले, गडबड करू नका. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? 8,57,12,313. पहा 8 कोटी काय करायचं, हे एकक दशक शतकचे हे 3, त्याच्यानंतर हे 2 कशाचे हजाराचे, त्याच्यानंतरचे 2 हे लाखाचे, त्याच्यानंतरचे हे 2 कोटीचे. आता पहा काय म्हणते, 8 कोटी हे 0 8, 57 लाख हे 57 लाख, 12,000 12,000 हजाराच्यात लिहिलं, 300 शे शतकमध्ये लिहिलं 13, म्हणजे 8 57 12 313, 8 57 12 313. साळुंखे, धपाटे, सोनवणे, आवले, केतकी, प्रभास, कुईगडे, भताने, रेखा, शीलवंत, संस्कृती शिंदे, घागरे, झांबरे, भुजबळ, स्वराली पिंगळे, हत्तरगे, केतकी डाके. आलं का लक्षात? कृष्णा गायकवाड, कोतावडे. चला पुढचा प्रश्न, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे, छान. पुढचा प्रश्न, 6,65,43,507. पहा आता इकडे लक्ष द्या. आता प्रत्येक वेळी असं करून आपल्याला संख्या लिहिणं शक्य आहे का? नाही. किती कोटी म्हणले? 6, मग हे 6 कोटी. आता कोटीच्या इकडे उजवीकडे काय येते? लाख येते. किती लाख दिले? 65 लाख. त्याच्यानंतर हजार येते, इथं काय दिले? 43,000, हे 43,000. त्याच्यानंतर शतक येते, हे 500 म्हणजे 5 शतक, 7 म्हणले 0 7 लिहा. 6,65,43,507. काय काय येतं इथं? हे कोटी झाल्यावर काय येतं? लाख येतं. आपण उलट चालू, लाख येतं. त्याच्यानंतर काय येतंय? हजार येते. त्याच्यानंतर काय येतंय? शतक येते. त्याच्यानंतर दशक येतं, एकक. हे एकक, दशक, शतक, हजार, हजारामध्येच हजार आणि 10,000, लाखामध्येच लाख आणि दशलक्ष, कोटीमध्येच कोटी आणि 10 कोटी. आलं का लक्षात? फक्त ह्याचे काय होतात इथं, हे दोन दोन ग्रुप होतात, दोन दोनचे ग्रुप होतात ह्याचे. हे लाखाचे दोनचा ग्रुप, हजाराचा दोनचा ग्रुप, आणि हे एकक, दशक, शतक हे वेगवेगळे तीन. आलं का लक्षात? प्रत्येक वेळी हे असं आखून, वर जसं आखलंय तसं आखून आपल्याला लिहायला ती सवय आता आपल्याला हळूहळू समजावं ह्याच्यासाठी आपण तसं करत होतो. आता आपल्याला समजू लागले.
आलं का लक्षात? धपाटे, पुढच्या प्रश्नाचं उत्तर देऊ नका. पहा इकडे एक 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 पाहू. एकदाच जास्त खाय, थोडं थोडं खायचं असते. एकदाच जास्त खाल्लं का ठसका लागते, नाहीतर मग ते अडकून बसते गळ्यामध्ये, मग ते खाली जात नाही, बाहेरही येत नाही. तसं करू नका, द्या लक्ष इकडे थोडं. 2,03,04,818. पहा 2 कोटी, आता इथं आपण कोटी, कोटी झाल्यावर काय येते? लाख येते. लाख झाल्यावर काय येते? इकडे हजार येते. हजार झाल्यावर काय येते? शतक, दशक, एकक. मग आता 2 कोटी हे 0 2, 2 कोटी 3 लाख 0 3, लाखाचे 2 अंक लिहिले. 4 हजार, हजाराचे 2 अंक लिहिले, 0 4, 818, 818. पहा 2,03,04,818, 2,03,04,818. हिरवे, कोठावडे, शिलवंत, गिड्डे, आराध्या, दही हंडे, संस्कृती शिंदे, स्वराली गोरे, साळुंके, अवगण, भद्रे, धपाटे, केंद्रे, स्वराली पिंगळे, सोन्नर, गंभीर, आवले, हत्तरगे, झांबरे, घागरे, गौरी मंदाडे, भुजबळ. आलं का लक्षात? अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा असतो. केतकी कवले सोनवणे, केतकी त्यांना नाही, सॉरी कवले चुकलं ते. पुढं आपण आता हे कोटीचे पाहिले, आता 10 कोटीचे पाहू. आता आपण 10 कोटीचे पाहू. आपण 8 अंकी संख्या पाहिली, आता 9 अंकी संख्येचं आपल्याला काय करायचंय? लेखन घ्यायचंय. 12,13,10,720. पहा या ठिकाणी आपल्याला हे एकक, दशक, शतकचे 3, त्याच्यानंतर हजाराचे हे 2, त्याच्यानंतर लाखाचे 2, त्याच्यानंतर हे कोटीचे 2. तर पहा किती कोटी म्हणतंय? 12 कोटी. हे कोटी 12 कोटी, 13 लाख हे लाख 13 लाख, 10,000 हे हजार, 720, 12 13 10 720, 12,13,10,720.
संस्कृती शिंदे, व्हेरी गुड. गोरे स्वराली, सोनवणे क्रांती, गावडे, इंगळे, हिरवे, भद्रे विराज, हत्तरगे, दहीहंडे, भताने, गौरी मंदाडे, स्वराली पिंगळे, कवले, साळुंके, बडोले, भुजबळ, कोठावडे, गिड्डे, अजित घागरे, झांबरे, केंद्रे, आराध्या. चला, केतकी डाके, सोनावणे, रोहिणी, संतोष आवले. छान. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी. आवले उत्तर दे चल, दुसरंच काहीतरी थ म भ काय देऊ नको. भताने, शिलवंत. पहा इकडं 17,48,803. पहा इकडं आता काय करायचं, 17 लाख, 17 लाख. आता हे या ठिकाणी ही संख्या थोडंसं आपल्याला इथं 17 लाख नाही, हे 17 कोटी घ्यायला, 17 कोटी 48 हजार, 17 कोटी 48 हजार 803. आता पहा, घाई करू नका, तिथं कोटी घेऊन उत्तर द्या. संतोष कोकाटे, कवले, चला देशमुख, छान. 17 कोटी म्हणते, हे कोटीचे दोन अंक बरोबर आहे. त्याच्यानंतर कोटी झाल्यावर इकडे आपण उजवीकडे काय लिहितो, लाखाचे दोन अंक लिहितो. लाखाचे दोन अंक दिले का इथं? नाही, दिलं नाही, म्हणून त्याच्याऐवजी काय करायचं, दोन शून्य लिहायचं. हे कोटीचे झाले, हे दोन अंक, हे लाखाचे झाले. इथं आता हजाराचे येतात. किती हजार दिले का इथं? दिले 48,000. त्याच्यानंतर काय येतं इथं? शतक येते. किती दिले शतक? 808 शतक तीन, हे 803. 17 00 48 803, 17 00 48. सोनवणे चुकलं ते, रोहिणी सोनवणे चुकलं ते, संस्कृती हे सॉरी स्वराली गोरे छान, भद्रे बडोले चुकलं, आदर्श सोनवणे चुकलं ते, देशमुख छान, स्वराली पिंगळे, संस्कृती शिंदे, हिरवे, केंद्रे, माळी, आवले, दहीहंडे, हत्तरगे, साळुंके, भताने, कुमवंत. कुठल्या प्रश्नाचं दिले हे उत्तर? अजित, केतकी डाके, कोटावडे, क्रांती गावडे, भुजबळ,
घनकचरा व्यवस्थापन कार्यालय, नगर परिषद उदगीरतर्फे सर्वांना.
मृण्मयी जाधव मागच्या प्रश्नाचं उत्तर दिले. आराध्या अवगण, छान, व्हेरी गुड. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पहा. 90,90,909. प्रश्न काय आहे? 90,90,909 हा प्रश्न आहे. पहा, आता आपण काय कर, 90 कोटी, त्याच्यानंतर लाख दिले का? नाही. 90,909. हे 90 कोटी लाख आहेत का? नाही. म्हणून लाखाचे दोन शून्य, दोन अंक लिहायचे आपल्याला. 90,000, हे हजाराचे दोन अंक, 90,000, 909, 90 00 90 909, 90 00 90 909. हिरवे, छान. स्वराली गोरे, मनीषा देशमुख, हिरवे. चला, सर्वप्रथम उत्तर राणी हिरवे, त्याच्यानंतर मनीषा देशमुख, स्वराली गोरे, दीपक गिड्डे मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. दहीहंडे, बडोले, माळी, मंदाडे मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे. गंभीर, बेद्रे, सॉरी भद्रे, पिंगळे, कोठावडे, सोनवणे, शेख, सिरके, हिरवे, क्रांती गावडे, कवले, शेख, अवगण, भुजबळ, कोळी, हत्तरगे. चला, आगलावे कुठे गेला? जाधव, मृण्मयी जाधव. आलं. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान, ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. चला, आदित्य राठोड, छान, व्हेरी गुड. चला, आराध्या कोळी. चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी 99 कोटी 99 लाख 90. पुढचा प्रश्न घ्या हत्तरगे. चला, हो सर, यस सर, घेऊ पुढचा प्रश्न घेऊ साहेब. 99 कोटी 99 लाख 90. पहा, कोटी आपल्याला काय म्हणतंय? कोटी म्हणतंय. 99 कोटी. कोटीचे दोन अंक किती? 99 कोटी. कोटी झाल्यावर काय येते? लाख. हे 99 लाख. त्याच्यानंतर काय येते? हजार. दिले का हजार इथं? नाही. त्याच्यानंतर शतक दिले का? नाही. शून्य घ्या आणि हे 90. 99 99 000 090 99. चला, दही हंडे कस चुकलं? हिरवे 99 99 आलं. चला, त्याच्यानंतर माळी, केतकी डाके, संतोष चुकलं ते एक शून्य कमी पडला. संस्कृती शिंदे, थोरात, भद्रे, कोठावडे, सोराली पिंगळे, सोराली गोरे, केंद्रे, बडोले, क्रांती गावडे, साळुंके, गंभीर, अवगण, जीडी, नाव टाकत चला. जांभरे, हत्तरगे, धपाटे, गौरी मंदाडे, भताने, घागरे, आराध्या सोनार, काजल जाधव, शेख, आदित्य, रेखा. चला, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. 30 कोटी 77 लाख 11,602. काय म्हणते प्रश्न? 30 कोटी 77 लाख 11,602. चला, आदित्य राठोड, नाव टाकू नका, उत्तर द्या. 30 कोटी 77 लाख 11,602. चला, हिरवे, व्हेरी गुड. संस्कृती शिंदे, 30 कोटी 77 लाख 11,602. कोठावडे, देशमुख, केतकी, 30 77 11 602. दहीहंडे, थोरात, हिरवे, हत्तरगे, सोराली गोरे टाका, सोराली पिंगळे. चला, सोराली पिंगळेचं गाव कोणतं आहे? परंडा तालुका आहे. शिलवंत, बरोबर आहे का? अवगण, भताने, केंद्रे, थोरात, धपाटे, कवले, गावडे, बडोले, झांबरे, घागरे, साळुंके, गिड्डे, आर्यन जाधव. 30 कोटी 77 लाख 11,602. पहा इकडे आता, हे कोटी, किती कोटी? 30 कोटी. कोटी झाल्यावर इकडे काय येते? लाख येते. आहे का लाख इथं? आहे. हे 77 लाख. लाख झाल्यावर हजार येते. किती दिले? 11,000. हजार झाल्यावर काय येते? शतक येते. किती शतक दिले? 602. 30 77 11 602.
गौरी मंदाडे, बोस, शेख, बडोले, आर्या बडोले. पुढचा प्रश्न कोळी, 12,90,00,818. पहा पुढचा प्रश्न काय आहे? 12 कोटी, 12,90,00,818, 12,90,00,818. कोटावडे, छान, व्हेरी गुड. रणडील का टाकले ते? कुमवत, कुमावत, 12 कोटी 90 लाख नाही. टाका, स्वराली गोरे, 12,90,00,818. हिरवे, थोरात, स्वराली पिंगळे, दहीहंडे, शेख, सोनवणे, अवगण, देशमुख, हत्तरगे, क्रांती, गायकवाड, सोनल, संस्कृती शिंदे, मृण्मयी जाधव, केंद्रे, माळी, झांबरे, कवले, कुमावत, सुतार दत्ता, बडोले, गंभीर, घागरे. चला पहा इकडं 12 कोटी, हे कोटी, कोटी झाल्यावर काय ते लाख आहे का? लाख आहे, 90 लाख. त्याच्यानंतर काय ते हजार, हजार दिले का इथं? नाही, नाही दिले तर तिथे 2 शून्य, जे दिलं नाही त्याचे शून्य लिहा. त्याच्यानंतर 800, 8 शतक 18, हे 818, 12 90 00 818, 12 90 00 818. मंदाडे, गौरी, सोनवणे, धपाटे, बडोले, सोनार, खंडाळे. आलं का? चला लाईव्ह तासिकेला तर विद्यार्थी भरपूर आहेत. लाईक करा किंवा लाईक करायचं तुम्हाला माहिती आहे का कुठं लाईक करायचं? हे आप इथं हे थंबचं जे चिन्ह आहे ह्याला लाईक. आता हे असं असते तुमच्याकडे, लाईक केलं की हे गडद होतं, हे लाईक लाईक करा. आणि या ठिकाणी सबस्क्राईबचं बटन असते, तुम्हाला सबस्क्राईब म्हणून येते. आता मी हे केल्यामुळं मला दिसत नाही, तुम्ही ज्यांनी केलं नाही त्याला दिसतं इथं सबस्क्राईब. सबस्क्राईब करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. चला या ठिकाणी थांबायचंय आपल्याला, लागलीच दुसऱ्या लिंकला जॉईन व्हा 7:30 वाजताच्या बुद्धिमत्तेच्या तासिकेकडे जायचंय आपल्याला. या ठिकाणी थांबू. उद्याच्याला आपण आबजेवरचे प्रश्न घेऊ, त्यानंतर आपल्याला संख्याज्ञानावरचं पूर्ण रिव्हिजन घ्यायचे आणखी, म्हणजे 1 अंकापासून ते 10 अंकापर्यंत संख्याचं वाचन, लेखन, त्यावर आपल्याला परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात हे आपल्याला फक्त वाचन लेखन झालं, पण परीक्षेमध्ये ह्याच्यावर कसे प्रश्न येतात ते आपल्याला घ्यायचंच आहे. चला या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. Like, share and subscribe.